आज आपण अशा एका पुस्तकावर बोलणार आहोत जे तुम्हाला जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल, एनलायटनमेंट नाऊ. स्टीव्हन पिंकरच्या या पुस्तकात आपल्याला समजतं की मीडियामध्ये नेहमी निगेटिव्ह न्यूज जास्त दिसत असली तरी खरं तर जग अनेक बाबतीत खूप बेटर होत आहे. तुम्हाला कधी वाटतं का की सगळे प्रॉब्लेम्स वाढतच आहे आणि फ्युचर डार्क आहे? हे पुस्तक डेटा आणि फॅक्ट्सच्या आधारावर दाखवतं की गरिबी कमी होत आहे, आयुष्यमान वाढत आहे, रोगराईवर नियंत्रण येत आहे आणि लोकांना जास्त फ्रीडम मिळत आहे. उदाहरणार्थ, काही वर्षांपूर्वी प्लेग किंवा स्मॉल पॉक्सने लाखो लोक मरायचे, पण आता सायन्समुळे आपण यावर नियंत्रण मिळवले आहे. साक्षरता वाढत आहे, क्राईम रेट कमी होत आहे आणि टेक्नॉलॉजीमुळे आपलं जीवन सोपं होत आहे. तर हे पुस्तक आपल्याला उगाचच खोट्या आशेमध्ये ठेवण्याऐवजी लॉजिकल आणि सायंटिफिक पद्धतीने दाखवतं की प्रोग्रेस ही एक रियालिटी आहे. एनलायटनमेंट नाऊ वाचल्यावर तुम्हाला कळेल की जगामध्ये अजूनही चॅलेंजेस असले तरी माणुसकीने खूप प्रगती केली आहे आणि आपल्याला फ्युचरबद्दल ऑप्टिमिस्टिक राहायला काहीतरी कारण आहे.